हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आता जस्ट सगळं काम झालेलं आहे. आमची अन्वी मॅडम बघा झोपलेली. हाय कर गाणं. <laughs> झोप आली आता, खाऊन सुस्त पडली. आता जस्ट चारलं तिला आणि खाऊन स्वस्त पड एकदम सुस्त पडली. तर इथं आता गहू हे करायचे, मला गहू जळायचेत. आता पीठ संपलं आहे घरातलं, राशन संपलं आहे घरातलं, राशन आणायचं अजून काहीच नाही घरात, सगळं संपलेलं आहे. आणि आज काम पण लवकर झालं आणि पण पाईप उशिरा भेटला. मग आता जस्ट पाणी भरलं, मग पाणी वगैरे सगळं भरलं आत्ता. आणि चल ना, तू का उठली? चल लवकर चला. मग आता काम वगैरे तर झालेलं आहे, आता हिला झोपवायचं, तेवढं काम करायचं. आणि कालचं तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन पहा. तर उद्यापन वगैरे झालेलं आहे, ते उद्यापन झालं, पण मला एवढी धावपळ झाली माझी, घरात कुणी नको आणि त्याच्यानंतर सगळं एकटीने करायचं. एकटीने एवढा सारा स्वयंपाक केला, परत जेवायला वगैरे घातलं पोरींना. मग सवय आहे मला, तसं काही नाही, स्वयंपाकाची सवय आहे, काम करायची सवय. फक्त कसं असतं की आता लहान लेकरू असल्यावर, अन्वी असल्यावर थोडंसं हे होतं ना की सारखं मध्ये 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 मध्ये, मग त्याच्यामुळं थोडा उशीर झाला काम करायला. तिला सारखी शी आली, सू आली, हे आलं ते आलं, तिचं चालूच होतं बोलायचं. मग तशा अवस्थेत मी केलं काम आणि <clears throat> लय अवघड जातात असं म्हणजे करणं. तर आज मी वेणी घातली बघा कशी दिसते. खूप दिवस झाले केस मोकळे मोकळे, म्हणलं आज वेणी घालूया, तर त्याच्यामुळं वेणी वगैरे घातली. नाहीतर माझे केस काय एवढं जातात केस, काय प्रेग्नेन्सीच्या टायमाला तर लई केस गेले, पण आता पण जातातच एवढे. सारखा असा हा घात केला ना मरणाचे केस जायला लागले, काय माहिती. पण मी आज अजिबात जपायला जमत नाही केस वगैरे, कारण कसं असतं काम करावं का केसांना बघावं का सकाळी डबा रेडी करावं का ह्या मॅडमला चारावं, हे सगळ्या ए टू झेड म्हणजे दिवसभर हे झालं की ते करा, ते झालं की हे करा, मग हे होतच राहतं माझं. तरी आता लाईव्हला येत राहते मी सारखी, कारण चॅनल आपल्याला लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं आहे. वर्ष झालं अजून काहीच नाही. काय गाणू बघितलं का आता हिला अशी आली, असं व्हिडिओ वगैरे बनवत असले किंवा काय करत असले ना हिला लगेच येतं. काढ ना मग तू तुझं काढायला येईना. आ बघितलं असं असतं. मग असं दोन दोन मिनिटाला असं उठावं लागतं आणि तिच्या पाठीमागं पळावं लागतं. हा मग ये इकडं झालं तर झाया झाया करते, झाया लय भारी बोलती झाया. काय गाणू झालं?
झालं. तर हिच्या पाठीमागं असं पळावं लागतं. काय हे झाल्यापासून धड आंघोळ नाही, धड हे नाही, धड आपलं स्वतःला पार्लरमध्ये जायचं आहे. आता दोन दिवस झालं, हा अजून दोन दिवस झालं एक पोरगी बोलवती, फ्रीमध्येच करणार आहे. तीन चार हजाराची ट्रीटमेंट आहे, पण ती आहे तिथं कामाला, तर फ्रीमध्येच करणार आहे. तर मला म्हणते ये दीदी तू ये दीदी, पण ह्या मॅडमला घेऊन बसायला कोणी नाही आहे आणि त्याच्यामुळं मला जाता येत नाही. हां झालं ना, थांब घालते चिंदी तुझी, चड्डीला चिंदी म्हणते. तर मला जाता येत नाही एवढं, म्हणजे असं शेड्यूल झालं आहे. ती म्हणली दीदी फ्रीमध्ये करू तुझ्यावर, म्हणजे ट्रायल करायचं आहे त्यांना, तर ये म्हणते. पण ह्या मॅडमला कोण घेऊन बसणार, हिला कोण हे करणार. आणि दोन मिनटं जरी असं केलं तरी मग काय होतं तुम्हाला तर माहिती आहे. हां ये वर. मग हे बघा असं असतं की आपल्या स्वतःवर वेळ देता येत नाही आपल्याला आई झाल्यावर. आणि घरातले म्हणतात की काय काम करता, तर हे काम करतो आम्ही, स्वतःजवळ लक्ष न देणं, कुठं बाहेर न जाणं, कुठली मौज मजा न करणं, काहीच नाही कर, काहीच सगळं विसरून जायला लागतं आई झाल्यावर, सगळं विसरून जायचं, स्वतःजवळ लक्ष नसतं कुठल्याही गोष्टी बाबतीत, सगळं मुलांना बघून चालावं लागतं की काहीही केलं तरी फर्स्ट प्रायोरिटी is आपलं मूल आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं. तर हे म्हणतात ना कोणी कोणी की घरात बसून तुम्हाला काय कामं नसतात. आणि खरं तर आहे ना, माझा नवरा हे दहा वेळा मला बोलत असेल आणि तो कुणाच्या दबावाखाली बोलतो हे मला चांगलं माहिती आहे. कारण कसं असतं, घरात बसून घरात बसून पण घरात पण लई कामं असतात, ह्यांनी कोणी येणार नाही घरातले कामं वगैरे करायला, माझं मलाच निपटावं लागेल. आणि कसं असतं बाहेरच्या लोकांचं किती ऐकायचं आणि किती नाही ऐकायचं हे त्याला बुद्धी नाही आहे, पण सांगणाऱ्याला पण बुद्धी नसती. आता सांगणाऱ्याला मी असे शब्द बोलले असते, पण जाऊ दे म्हणते की नाही बोलू वाटत, नुसतं आग लावायला येतात, निपटवायला कोणी येत नाही आणि कोणी येणार पण नाही, मला शंभर टक्के माहिती आहे. लई राग आला होता दोन दिवस तर, डायरेक्ट असं बोलतात की काय करतात घरात, काय करतो घरात. तर दिवसभर जे करतो ना आम्ही ते तुमच्याने होणार पण नाही. मस्त आयतं झालं आहे तुम्हाला आता. आता मी अशा गोष्टी काय मी किती ह्याच्यात बोलू, लई रागात आले मी ते, लई रागात, मी सांगू शकत नाही मी कुठल्या परिस्थितीतून जाते आणि काय जाते. कारण आपल्या जर बुद्धी नसली ना एखाद्या माणसाला आणि दुसरं कोणी भरवलं ना, मग तो माणूस लगेच त्याच्यात वाहत जातो, हो वाहत जातो. आणि हा आमचा तसाच आहे, त्याला बुद्धी नाही आहे. काय गप्प बस का Anvi. मग कुणाच्या ह्याच्यात येऊन तो बॉस तसा बोलतोय मला चांगलं माहिती आहे.
जर माझ्या लेकराला नंतर काय झालं, हे असलं बोलून जर माझं दुर्लक्ष वगैरे, माझं नजर वगैरे हटली, मग मी सगळ्यांना बघून घेईल चांगलं. खरं सांगते, खूप कंटाळा आला आहे मला या सगळ्याचा, खूप कंटाळा आला आहे. मी अक्षरशः दोन तीन आता परत चालू झाले ते, मी दोन तीन वर्ष त्याच्यात काढले, परत चालू झालं. उत्तर नक्की देईल मी, नक्की देईल, उत्तर देणार आहे. कुणाला बोलत नाही आहे, पण कसं सुधरत नाही आता आमच्या घरातले. मा त्यांची मदत ना काय नाही, त्यांचं काही काय नाही. आणि हा माणूस मला बोलतो की दिवसभर घरात बसून काय काय करायचं असतं तुला. दोन मिनटं हा माणूस लेकरू घेत नाही आणि हा मला सांगतो की काय करते. जाऊ दे, ज्या त्याच्या ज्याचे त्याचे कर्माचे फळं आणि जे सांगणार आहे त्याचे पण कर्माचे फळं. <coughs> मी आता बोलणार नाही, खूप काही आहे बोलायला. असं वाटतं ना एक व्हिडिओज बनवून ठेवू सगळ्या गोष्टीवर, पण जाऊ दे गाईज. सर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much माझ्या लाईव्हला एवढं प्रतिसाद दिल्याबद्दल. Bye bye.